किती दबाव आले तर भीक घालत नाही, वेळ आली तर जनतेसाठी आतमध्ये बसेन, धैर्यशील मोहिते पाटील यांचं वक्तव्य. माळशिरस येथील देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाला करमाळा तालुक्यातील केम येथील प्रचारसभेत धैर्यशील मोहिते पाटील यांनी उत्तर दिलंय. आजच्या भाषणात तर अजून दबाव आलेत तर मी शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे, असल्या दबावाला भीक घालत नाही, असल्या कुठल्या गोष्टी त्या केवळ तुमच्यासाठी घालणार नाही. ठरवतानाच ठरवलं मी कुटुंबाला, माझ्या वडिलांना, आईला, मंडळीला, दोन मुलींना सांगितलं, इलेक्शन झाल्यानंतर अनेक गोष्टींना तोंड द्यायची वेळ येणार आहे आणि माझी काहीही तयारी आहे ती फक्त मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी मी काय पण किंमत मोजेन आणि आत बसण्याची तयारी देखील ठेवली आहे. मानसिकताही तशी आहे आणि मगच निवडणुकीला उतरलो आहे. मग पवार साहेबांना भेटलो, तुमच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढणार आहे.
आजच्या तर भाषणात अजून दबाव आले तर मी शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे, भीक घालत नाही असल्या कुठल्या गोष्टीला, घालणार बी नाही आणि ते केवळ तुमच्यासाठी घालणार नाही. आणि ठरवतानाच ठरवलं मी माझ्या कुटुंबात, मी माझ्या वडिलांना सांगितलं, आईंना सांगितलं, माझ्या मंडळीला सांगितलं, दोन मुलींना सांगितलं, इलेक्शन झाल्यानंतर मला अनेक गोष्टींना तोंड द्यायची वेळ येणार आहे आणि माझी काही तयारी आहे आणि ती फक्त आणि फक्त मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातील जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी मी काय बी किंमत मोजेन. आत बसायची सुद्धा मी तयारी ठेवलेली आहे आणि मानसिकता केलेली आहे. आणि मगच उतरले, मग पवार साहेबांकडे गेलो आणि सांगितलं, साहेब माझी तयारी आहे आणि मी उतरणार आहे आणि मी फिरणार आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली. अरे आज अवस्था काय केली तुम्ही, घर मालकाला सुद्धा म्हणताय उतारा त्यांच्या नावाने आहे, सगळं त्यांच्या नावाने आहे आणि त्यांचं घर मालक घर नाही म्हणून सांगताय. राष्ट्रवादीची काय अवस्था केली, शिवसेनेची काय अवस्था करून टाकली, म्हणजे किती.